काय सांगाल, सध्या प्रचंड संभ्रम हा खूप साऱ्या मंडळींच्या मनामध्ये आहे की आरक्षण टिकणार का, किंवा त्या ठिकाणी ज्या दिवशी हा सगळा मंत्रिमंडळ भेटीला आलेलं होतं, तुम्ही तिकडे उपस्थित होतात, नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं, काय वाटतं तुम्हाला?
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मी त्याच दिवशी उपस्थित नव्हतो, तर मी गेल्या दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सावलीसारखा प्रत्येक गावागावात, तालुक्या, वाड्या वस्त्यांमध्ये मी दादांचा कष्ट बघितलेले आहे. आणि तेव्हापासूनच नाही, मनोज जरांगे पाटील हे वादळ मी दोन हजार सातपासून चळवळीमध्ये आहे. मी छावा संघटनेत काम केलं, मी मराठा महासंघात काम केलं, मी अण्णासाहेब जावळे पाटील, मी देवीदासजी वडजे यांच्यासोबतही काम केलं. आणि मी बघितलं की किती हुतात्मे आमचे गेले, हजारो बलिदान गेले. आणि त्यानंतर एक तपस्वी आमचा मनोज जरांगे पाटील हे दोन हजार दहापासून सातत्याने मुलाबाळाचं पर्वा न करता त्या माणसाने किती समाजासाठी त्याग केलेला आहे, मी ते बघितलेलं आहे. आणि दोन वर्षापासून मी बघितलं. अहो, जे आता अभ्यासक काही बोलतायत मी त्यांचा आदर करतो, कारण त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बऱ्याच दिवसापासून ते लढत आहे. सगळ्या अभ्यासकांना माझा सॅल्यूट आहे, धन्यवाद, नमस्कार. पण विषय असा आहे की सहा कोटी मराठे हे गाव खेड्यातून आपल्या लेकराबाळांचं कल्याण होईल या आशेनं मुंबईला गेले होते. आणि तुम्ही बघा, गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून जे टप्प्यात येत नव्हतं आपलं मराठा आरक्षणाचं, न्यायालयीन प्रक्रियेत जर आपण गेलो, बांधवांनो जे बघतायत त्यांना एक विनंती आहे, जर न्यायालयीन प्रक्रियेतून गेलो तर अजून पन्नास वर्ष हे झालं नसतं जे मनोज जरांगे पाटलांनी दोन वर्षात केलं आहे. आपल्या आपला लढायचा इतिहास आहे, आपण लढतोय. आपण मुंबईवारी आज गेलो म्हणजे असं नाही, अहो हे आमदार, खासदार, मंत्री हे आठ दिवसातून चार वेळा मुंबईला जातात. आपण किती वेळा गेलो? दोनदाच. मागच्या वर्षी एकदा गेलो आणि ह्या वेळेस गेलो. सरकारने जी आर काढला, लक्षात घ्या, सरकारने जी आर काढला, लेखी दिलेलं आहे, त्याच्यात फसवणूक झाली का नाही झाली?
जी आरला चॅलेंज होते असं बऱ्याच मंडळींचं मत.
जी आरला चॅलेंज जरी झालं तो सरकारचा प्रश्न आहे. सरकारने तो जी आर काढून दिलेला आहे आणि त्यामध्ये काय काय घडलं मी ते तुम्हाला सांगतो. हैदराबाद गॅजेट लागू करायची मागणी आपली होती, ती मागणी मान्य झालेली आहे. कारण हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर संपूर्ण मराठवाड्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याच्यात काय काय आहे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये, गावामधील, कुळामधील, नात्यामधील एका माणसाकडे जरी सर्टिफिकेट सापडलं सर, तर आणि त्याने ॲफिडेविट दिलं की हा माझा पाहुणा आहे, तरी त्याला त्या ला लाभ भेटतो. म्हणजे हे काय झालं, हे सगळे सोयऱ्यासारखंच झालं. हे त्या अभ्यासकांच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला.
मग आता अभ्यासकांचं किंवा काही मंडळींचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणजे आरक्षण मिळालं असं होऊच शकत नाही.
कसं असतं सर टेक्निकल, मग तेच म्हणतोय ना, बरेच जण जे चॅलेंज करायच्या मागं लागलेले आहे ना, तेच सांगणं आहे. जी आरमध्ये काय आहे, हैदराबाद गॅजेट लागू करा. हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाडा सग सगळा येतो. एकाही माणसाची नोंद सापडली आणि त्यांनी जर ॲफिडेविट करून दिलं, हा माझ्या नात्यातील आहे ना, जी ट्री दी राहते ती जर ट्री दिली तर मराठ त्या बांधवाला आमच्या त्याचा बेनिफिट मिळणार आहे. र या ते लागू झालं. दुसरा सातारा संस्था म्हणजे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला जो भाग राहिलेला आहे,
आपण हैदराबाद गॅजेटबद्दल बोलूया. आता इथं हैदराबाद गॅजेटच्या संदर्भाने एका माणसाने अफिडेव्हिट करून दिलं म्हणजे त्यांना आरक्षण मिळणार हे हाकेंनी सकाळी सांगितलं आणि त्यावरती बोलताना त्यांनी हे देखील प्रश्न उपस्थित केला की बाबा गावातल्या एका व्यक्तीने जर का त्याची नोंद सापडलेली असेल आणि त्यांनी जर का अफिडेव्हिट दिलं किंवा तर मग त्याचं नातं काय आहे, मग त्याचं लग्न कुठं झालेलं होतं, त्याचं लग्न बाहेरच्या घरातल्या किंवा बाहेरच्या समाजातील मुलीशी झालं होतं का किंवा मुलाशी झालं होतं का, हे कसं करणार, याच्यामध्ये कसा हा सगळा गोळ जो झालेला आहे हा कसा निस्तारणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
मग तेच सांगणं आहे ना की मग ते तेवढं तर कष्ट घ्यावंच लागणार आहे ना की आपल्याला ते जी ट्री आपल्याला जोडायची ती ट्री आपल्याला द्यावं लागेल. त्यासाठीचे तरतूद जी का पूर्तता करायची ती करावं लागणार आहे आपल्याला. ते हैदराबाद गॅजेट लागू हे मागं बी झालं असतं आणि आताही झालं. मुंबईला गेल्यावर आपण काय मिळवलं तर हैदराबाद गॅजेट मिळवलं. सातारा संस्थांमध्ये जे आपल्या पश्चिम महाराष्ट्र जो त्याच्यात जाणार आहे तर ते औंध औंधमधल्या ज्या नोंदी आहे ज्या त्या याच्यातल्या आहे औंध संस्थांच्या, तर त्याही म्हणजे त्या जर एक महिन्याचा वेळ सा शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोजदादाला मागितला, विखे पाटील साहेबांनी मागितला, त्यांनी पंधरा दिवस मागितले होते, मनोजदादांनी एक महिना दिला.
औंध संस्थान
ते जर लागू झालं पश्चिम महाराष्ट्र जातो. मग राहिलं काय, विदर्भ ऑलरेडी कुणबीमध्ये आहे आमचा, खानदेश आमचा कुणबीमध्ये, राहिलं काय, मनोजदादाने हे मिळवलं. तिसरं, सगळे लोक विसरून गेले होते आपल्या आरक्षणासाठी कित्येक हुतात्मे झाले, कित्येक जणांनी बलिदान दिलं, त्यांना काही लोकांना मोबदला मिळाला, काही त्यांना चेक्स मिळाले आणि काही लोकांना मिळाले नाही. तर सरकारने ताबडतोब ते सर्वांची सर्वांना आर्थिक मदत देऊ ते एक सांगितलं. दुसरा प्रश्न राहिला होता की त्या परिवारातल्या एका कुटुंबाला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तर विखे पाटील आणि सरकारचं म्हणणं होतं की आम्ही त्यांना राज्य परिवहन महामंडळात घेऊ. दादाने सांगितलं राज्य परिवहन महामंडळापेक्षा तुम्ही अजून दुसऱ्या डिपार्टमेंटला द्या. उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांना एम I D सीत देऊ. दादांनी त्यापुढं अजून जाऊन सांगितलं की प्रत्येकाच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकऱ्या आणि पोस्टिंग देण्यात यावे. म्हणजे हे मिळवलं आपण, हे आपल्याला मिळत नव्हतं. आणि हे आणि कोणीतरी म्हणलं, हां हाके म्हणले की जरांगे पाटील चौथी पास आहे, तर त्यांना सांगणे साहेब जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते. हाके साहेब जे काही शिकत नाही ना ते शहाणपण शिकते ना, आमच्या जरांगे पाटलानं शहाणपण शिकलेलं आहे. आज जरी चौथी पास असले समजा, घुटण्यावर कोणाला आणलं? आणि आज मनोज जरांगे पाटील, तुम्ही लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटील स्वतः निर्णय घेत नाही, त्यांनी सगळ्या अभ्यासकांना विचारलं. त्या ठिकाणी निवृत्त न्यायाधीश आले.
आता जसं तुम्ही म्हणताय की अभ्यासकांना विचारलं, तिथे एक ॲडव्होकेट देखील होते, योगेश नाव आहे त्यांचं, योगेश केदार. त्यांच्या हातामध्ये जी आर देण्यात आलेला होता सगळ्यात सुरुवातीला आणि तो जी आर तुम्ही तपासा, वाचा असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं. आज दिवसभर योगेश केदार यांच्या सगळ्याच पोर्टलवरती मुलाखती आपण बघितल्या, त्यामध्ये ते वारंवार सांगताय की सरकारने आपली फसवणूक केली. मग योगेश केदार हे खोटं बोलतायत असं वाटतंय का तुम्हाला?
योगेश केदारही आमचे चांगले मित्र आहे. आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून तेही माझे चांगले मित्र आहे. त्यांचंही आरक्षणा आरक्षणामध्ये लढ्यामध्ये त्यांचंही मोठं योगदान आहे. त्यांनी वनवास यात्रा काढली होती. त्या योगेश भाऊला माझं सांगणं आहे, भाऊ आपल्या गावखेड्यातून प्रत्येक वाडेवस्तीतून आपला एक सर्वसामान्य गरजवंत मराठा त्या ठिकाणी आला होता. ज्या मागण्या आपल्याला मान्य झाल्या त्या तुम्ही ॲक्सेप्ट करा. तुमच्या सांगण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. कसं असतं, मनोज दादाला ऐकणारे आणि तुम्हालाही मानणारे लोक असतात. भाऊ जे आपल्याला मिळालं, ज्यामधून आपल्याला फायदा होतोय. आणि एक लक्षात घ्यायचं आहे भाऊ, आपण कित्येक वर्षापासून लढतोय, ही दोनच वर्षाची लढाई समजू नका. यामध्ये आपल्याला अजून अजून आपल्याला लढणं आहे, पण जे काल मिळवलं ते तुम्ही ॲक्सेप्ट करा. काय होतंय, तुमच्या बोलण्यामुळं आणि काही अभ्यासकांच्या बोलण्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतोय. समाज कितीही दुरावण्याचा प्रयत्न झाला, कुणीही षडयंत्र केले, सगळा अखंड मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी होता, आहे आणि राहील.
त्यांचं म्हणणं होतं की आपण दादा एक तासभर थांबायला पाहिजे, याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला फसवण्यासारख्या आहेत. त्यामध्ये पात्र हा शब्द होता, त्याच्यानंतर आणखी शेवटचे काही लाईन्स होत्या, त्याबद्दल त्यांनी मनोज जरांगे यांना एक तासभर आपण वेळ घेतला पाहिजे आणि आपण हे प्रश्न यांना विचारले पाहिजे. एव्हाना ते असे देखील म्हणाले की शिवेंद्र राजे ज्यावेळेस तिथं उपस्थित होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्या दरम्यान ते म्हटले जे काही तुम्हाला मागायचं असेल ते आत्ताच याच घडीला मागून घ्या, कारण ही वेळ एकदा निघून गेली की नंतर आपण सरकारच्या वतीने कुठल्याही पद्धतीचं त्यामध्ये हस्तक्षेप आपल्याला करता येणार नाही. मग तो वेळ एक तासाभराचा वेळ, आता एवढे समजा पाच दिवस तुम्ही तिकडे होतात तर तो तासाभराचा वेळ योगेश केदारांच्या म्हणण्यानुसार जर का सरकारकडनं घेतला असता आणि त्यावरती जर का सरकारला प्रश्न विचारले असते तर खऱ्या अर्थाने हा प्रश्न सुटला असता असं वाटत नाही का तुम्हाला?
योगेश केदारच त्यावेळेला तिथे नव्हते, स्टेजवर मी पण होतो. मी सगळी घडामोड बघितली. त्यामध्ये जरी जी आर आणि हे सगळं मान्य केलं असेल सरकारच्या प्रतिनिधींनी, या सगळ्यांनी, शिवेंद्र राजे असतील, विखे पाटील साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, आणि तिथं सचिव पण आले होते.
त्याच्यात दादानी त्यांच्याकडून माईकवर कबूल करून घेतलेलं आहे, तुम्ही नाही तर सगळ्या न्यूज चॅनलचं बघा सर. त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे, मनोज दादा म्हणजे मनोज दादा किती हुशार आहे बघा. मनोज दादांनी त्यांना सांगितलं की इथं मी मान्य करतोय, मी तुमच्या हातून उपोषण सोडतोय, पण याच्यात अजून काही सुधारणा करायची असेल तर ती तुम्हाला करावी लागेल. विखे पाटील साहेब तुम्ही सांगा. विखे पाटील साहेबांनी माईकवर सांगितलं की तुम्ही जर काही सूचना सांगितली तर ती आम्ही त्याच्यात बदल करू. मग जर आपण सहा कोटी मराठी त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो, मराठ्याचं रक्त गरम आहे, मुंबईमध्ये काही त्याचं तीव्र पडसाद निर्माण झाले असते आणि त्यातल्या त्यात जर मंत्री महोदयांना आपल्याला कबूल करून दिलं की तुम्ही नंतर अभ्यासक मला भेटवा, तुम्ही सांगताल ती सूचना ती त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करू, जर एवढं सगळं मान्य झालेलं होतं मग त्याच्यात आपण त्याच्यात विघ्न आणण्याचं कारण नाही. अजूनही तुमचा काही गैरसमज झाला असेल किंवा कुठल्या अभ्यासकांचा झाला असेल किंवा काही वकिलांचा झाला असेल, त्यांनी मनोजदादांशी चर्चा करावा. मनोजदादांनी गेल्या तीन दिवसा अगोदर आव्हान केलं होतं महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना की तुम्ही मला येऊन भेटा. त्यातले बरेच जण येऊन गेले. काल तो निर्णय घेताना फक्त योगेश केदार नव्हते तर बरेच अभ्यासक त्या ठिकाणी होते, बरेच आंदोलनकर्ते होते ज्यांनी आयुष्य या याच्यामध्ये घातलेलं आहे. तर असा संभ्रम नाही. जर ती काही सुधारणा करायची असेल तर ती अजूनही करता येते, काल झाली म्हणजे नाही. पण गावखेड्यातून आलेल्या मराठे हे जिंकलेले आहे, सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची आहे, गुलाल उधळायचे आहे.
हे आरक्षण टिकेल का? का
आरक्षण टिकणार, टिकणार आणि टिकवणारच आम्ही. नाही टिकलं पुन्हा मुंबई, आणि आता गेलो तर पुन्हा माघारी येणार नाही. आम्ही सांगून गेलो परत जायचे म्हणजे मी तेच सांगितलं ना, आमदार खासदार मंत्री हे दर आठ दिवसातून चार वेळा जाते.
ते परत जायची तयारी आहे तुमची?
अरे आपले आमदार गेले असते तर आपले ते आठ दिवसातून चार वेळा गेले असते ना. आपण दोन वारीत थकायचं नाही. हे गेल्या त्रेचाळीस चौवेचाळीस अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं त्रेचाळीस वर्ष झाले तेव्हापासून लढतोय. दोन वर्षात अजून काय काय पाहिजे मिळालं ना आपल्याला. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, आपल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला नोकऱ्या मिळाल्या, अजून काय पाहिजे आपल्याला? म्हणजे हे सगळं आपण मिळवलेले भावांनो, कुणी संभ्रमात राहायचं नाही.